प्रभू श्रीरामाची 100 फूट भव्य रंगावली, रामचरित्रावर अखंड भजन, गायन, नृत्य सादरीकरण, श्री रामायणावरील 125 चित्रांचे प्रदर्शन, श्रीराम खिचडी प्रसाद वाटप, प्राचीन शस्त्र आणि श्रीराम मंदिर प्रतिकृती पुस्तके, गो साहित्याचे प्रदर्शन अशा नानाविध कार्यक्रमांनी श्रीराम रंगी रंगले उत्सवात स्वप्नपूर्तीचा जल्लोष होणार आहे. दिनांक 20 व 21 जानेवारी रोजी सकाळी 10 ते रात्री 10 या वेळात नारायणपेठेतील रमणबाग प्रशालेत या उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजक व पूर्व संघ प्रचारक सुनील देवधर यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत प्रचार प्रसार प्रमुख तुषार कुलकर्णी, संस्कार भारतीचे प्रांत सहमंत्री सतीश कुलकर्णी, रंगावली संयोजक अभय दाते, श्री रामराज्य फाउंडेशनचे संस्थापक आशिष काटे आदी उपस्थित होते. तुषार कुलकर्णी म्हणाले, विश्व हिंदू परिषद आणि संस्कार भारती पुणे महानगर यांनी उत्सवाचे संयोजन केले आहे. श्रीराम मंदिर अयोध्या येथे होत असलेल्या श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा आनंद साजरा करण्यासाठी हा उत्सव पुण्यात भव्य स्वरूपात होणार आहे. प्रभू श्रीरामाची 7000 स्क्वेअर फूट भव्य रंगावली संस्कार भारती व श्रीरंग कलादर्पणचे कलाकार 7000 चौरस फूट आकारात साकारणार आहेत. यामध्ये रामायणातील 7 प्रसंग रेखाटण्यात येणार असून त्याकरता 250 किलो रंग व रांगोळी लागणार आहे आणि ही भव्य रंगावली साकारण्यासाठी 40 तासांचा कालावधी लागणार आहे. सतीश कुलकर्णी म्हणाले, आर्ट इंडिया फाउंडेशनतर्फे श्री रामायणावर आधारित 125 चित्रांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये जगभरातून काढलेल्या 2000 चित्रांमधील 125 सर्वोत्कृष्ट चित्रे प्रदर्शनात ठेवण्यात येणार आहेत. शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचातर्फे प्राचीन 700 शस्त्रांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. तसेच रामचरित्रावर अखंड गायन, भजन, नृत्य सादरीकरण दिग्गज कलाकार करणार आहेत. 2 दिवसीय उत्सवात येणाऱ्या प्रत्येक रामभक्ताला राम खिचडी प्रसादाचे वाटप केटरिंग असोसिएशनच्या वतीने होणार आहे. उत्सवात प्रवेश विनामूल्य असून रामभक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे.
आपण सर्वांना ठाऊक आहे, 22 जानेवारी सोमवारी सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी रामललांना घेऊन भव्य राम मंदिरामध्ये त्यांची प्राणप्रतिष्ठापना करतील. 495 वर्षांनंतर प्रभू रामचंद्र आपल्या जन्मस्थानी बनवलेल्या त्यांच्या स्वतःच्या महाली जात आहेत. देशभरामध्ये स्वप्नपूर्तीचा एक जल्लोष आहे आणि त्या जल्लोषामध्ये देशभर दिवाळी साजरी केली जाणार आहे. आणि तो जसा जसा दिवस जवळ येतोय लोकांच्या आनंदाला पारावार राहिलेला नाही आणि म्हणून विश्व हिंदू परिषद पुणे आणि संस्कार भारती पुणे यांच्या संयुक्त विद्यमानी एका अत्यंत दिव्य आणि तेजस्वी अशा कार्यक्रमाचं आयोजन राम रंगी रंगले हे 20 आणि 21 जानेवारी सकाळी 10 ते रात्री 10, 12-12 तास असं 24 तासाचा एका अर्थाने राम रगाडा त्या ठिकाणी आहे. अनेक प्रकारचे कार्यक्रम आहेत, ज्याच्यामध्ये 7000 स्क्वेअर फूटची एक भव्य रांगोळी प्रभू श्रीरामांची असेल. त्याबरोबर अन्य आणखीन अनेक 7 अशा रामायणाच्या प्रसंगांना दाखवणाऱ्या रांगोळ्या असतील. याच्यासाठी 250 किलो रंग आणि रांगोळी वापरले जातील. 40 तासांच्या कालावधीत ही रांगोळी काढली जाणार आहे. याबरोबर रामायणावर आधारित आर्ट इंडिया फाउंडेशनतर्फे 125 चित्रांचे प्रदर्शन, जगभरातून काढलेल्या 2000 चित्रांमधील ही 125 सर्वोत्कृष्ट चित्रे आहेत. 700 शस्त्रांचं जे प्रदर्शन आहे शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचातर्फे तिथे ठेवण्यात येणार आहे. रामचरित्रावर अखंड गायन, भजन, नृत्य सादरीकरण तिथे होणार आहे. राम खिचडी येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला दिली जाणार आहे. आणि अनेक असे मोठे मोठे कलाकार आहेत ज्यांची नावं आत्ता सांगितलेली नाही आहेत, पण ते पुण्यामध्ये येऊन आपली कला पुणेकरांना दाखवणार आहेत. आणि या कार्यक्रमात दोन्ही दिवस मी संयोजक म्हणून पूर्ण वेळ तिथे उपस्थित राहणार आहे. आणि या कार्यक्रमाला प्रत्यक्षदर्शी म्हणून सर्व पुणेकरांनी यावं असं माझं आपल्या सर्वांना आवाहन आहे.